नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अंबरनाथ तालुक्यातील गोरपे गावाच्या गावदेवी मंदिराचा जीर्णोद्धार व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा या निमित्त श्री सत्यनारायणची महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. संयोजक अंकुश रामभाऊ पाटील व आयोजक ग्रामस्थ मंडळ गोरपे यांनी केले होते. 3 दिवस चाललेल्या या कार्यक्रमात पहिल्या दिवशी मूर्तीची मिरवणूक, मंदिराची वास्तू व देवांचा अभिषेक करण्यात आला, तर दुसऱ्या दिवशी होमहवन व मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आणि तिसऱ्या दिवशी श्री सत्यनारायणची पूजा ठेवण्यात आली होती. यावेळी हबप संजीवनीताई कृष्णा शिंदे मनमाड यांचे कीर्तन झाले व गावदेवी मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या समारंभाप्रसंगी शिवसेना नेते खासदार संजय राऊत, सुलभाताई गणपत गायकवाड, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार, राष्ट्रवादी प्रवक्ता महेश तपासे, लोकसभाचे उमेदवार बाळामामा म्हात्रे, वैशाली दरेकर राणे, नगरसेवक संजय मोरे, संपर्क प्रमुख गुरुदास खोत, सुभाष भोईर, वामन म्हात्रे, सदाशिव पाटील तसेच इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी निर्मला अंकुश पाटील, हनुमंत पाटील, हबप राजेश महाराज पाटील, सुनील भोईर, गोटीराम पाटील, प्रवीण पाटील, गणेश पाटील, नवनीत पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले.
ग्रुप ग्रामपंचायत मांगरुल ही 5 गावांची आमची ग्रामपंचायत आहे. माझे श्रीमान काका अंकुशजी पाटील यांना लहानपणापासून राजकारणामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये जाण्याचा एक योग होता का त्यांना लहानपणापासून वाटायचं की आपल्या गावाची विकास कामं झाली पाहिजेत आणि विकास कामाच्या माध्यमातून अनेक कामे ही मार्गी लागली पाहिजेत. मग त्यासाठी त्यांनी या राजकीय क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं आणि राजकीय क्षेत्रामध्ये पाऊल ठेवल्यानंतर ते स्थानिक असलेल्या जे गोरपे गाव आहे त्या गोरपे गावामध्ये त्यांनी अनेक विकास कामं केली, जेणेकरून कॉन्क्रीट रस्ता असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, रोड लाईटचा, किंवा इतर आजूबाजूला जी गावं आहेत त्या गावांशी संपर्क साधणारा एक रस्ता असेल. त्यांचा लहानपणापासून एकच ध्येय होता की माझ्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला सुखी व्हावं आणि सुखी करण्यासाठी त्यांनी या क्षेत्रामध्ये ते गेलेले होते. आणि ज्या वेळेला त्यांनी 2 वेळा निवडणूक लढवली आणि 2 वेळा निवडणूक लढवून त्यांनी मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत. मताधिक्याने निवडून आल्यानंतर ते त्यांना माजी उपसरपंच पद ते तिथे गेलेले आहेत. खरं म्हणजे त्यांनी आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कास धरलेली होती आणि शरद पवारांच्या माध्यमातून माननीय श्री किसन कथोरे साहेब यांच्या
गुरु मानतो.
गुरुबाईच्यातून गुरुमंत्रातून त्यांनी जी शिकवण घेतली त्या शिकवणीतून त्यांनी अनेक विकास कामं केली आणि गेली 15 वर्षे माननीय श्री गणपतशेठ गायकवाड या क्षेत्रातले आमदार त्यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक कामं केली. पण लोकहिताचं काम करता करता त्यांना असं एक जीवनामध्ये वाटलं तर मी येऊन एक पारमार्थिक क्षेत्रामध्ये माझा काहीतरी एक ठसा उमटावा आणि ठसा उमटवण्यासाठी त्यांनी मनामध्ये एक जिद्द धरली की माझ्या हातून आपल्या गावदेवी मंदिराचा भव्य दिव्य असं मंदिर व्हावं आणि त्या मंदिरासाठी आज त्यांनी स्वखर्चातून ह्या मंदिराचं काम पूर्ण केलेलं आहे. मग ज्या वेळेला मंदिराचं काम पूर्ण केलं त्यावेळेला त्यांना असं सुद्धा वाटलं की या मंदिराच्या उद्घाटनासाठी महाविकास आघाडीचे अनेक नेते आपल्याकडे यावं, जेणेकरून या गावात काय समस्या ते असतील त्या सुद्धा त्यांना बघायला मिळतील. मग त्या माध्यमातून माननीय श्री शरद पवार यांचे नातू रोहित पवार यांना सुद्धा आमंत्रित केलं गेलं. महाविकास आघाडीकडनं खासदार, ज्यांना आपण शिवसेनेची तोप मानली जातो, सामन्याचे संपादक खासदार संजयजी राऊत साहेब हे इथे आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते या मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. ही अंकुश पाटील यांनी त्यांच्या कारकिर्दीत दिलेली ही एक पोच पावती आहे कामाची आणि त्यांच्या माध्यमातून अनेक महिला असतील, विधवा महिला असतील, अनेक संजय गांधी योजनेतून त्यांना पेमेंट सुद्धा चालू झालेलं आहे. अशी बरीच विकास कामं त्यांनी केलेली आहेत आणि त्यांचा राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी आपला एक प्रकारचा ठसा उमटवलेला आहे. आणि ज्या राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी ठसा उमटवताना पूर्ण गावाला एकत्र घेऊन सर्व ग्रामस्थांना, नवतरुण मंडळ, महिला मंडळ सर्वांचा विचार करून त्यांनी ही कार्यपद्धती पूर्ण केलेली आहे. असे आज मी हरिभक्तपरायण राजेश महाराज पाटील, अंकुश पाटील माझे काका, त्यांच्याबद्दल एवढी माहिती तुम्हाला देऊ शकतो.
मी अंकुश रामभाऊ पाटील, माजी सरपंच. या गावच्या बऱ्याचशा समस्या 10 वर्षापासून मी करताच आलो आणि अजूनपर्यंत करताच आहे. मग ते रस्त्याचं कॉन्क्रिटिंगकरण असो का पाण्याची समस्या, 12 वर्षे गावात या पाणी नव्हता. आता 2 वर्षापासून 24 तास पाणी या गोरपे गावाला मी पुरा केलेला आहे. आणि एक माझी मंदिरावर इच्छा होती, मी गावाल्यांना सूचना दिली होती मागच्या 15 ऑगस्टला की मी मंदिर बांधतो. गावालाही सर्वांनी मला सहकार्य केला आणि मंदिर मी पूर्ण केला बिना पावतीशी. काय पावती घेऊन कोणाचा मंदिर बांधला नाही, बिना पावतीशी मंदिर कुणी दिली देणगी ती घेतली. याच्यापुढे मी कोणाचा काय कोणाकडे गेलो नाही ना काही मागितला नाही. फक्त लोकही कार्यकर्ते, बिल्डर लोकही मला मदत केली. आणि आता <clears throat> आमदार गणपत गायकवाडच्या माध्यमातून मी कामा केल्यात आणि चालू बी आहेत, मार्गी लागलेली आहेत. त्याच्यामुळं आमच्या गावातल्या समस्या बऱ्याचशा सुटल्यामुळं आता एक राहिला होता तो मंदिर, तो सुद्धा मंदिर मी पूर्ण केला आणि त्याचा आज लोकपाल सोहळा आमचे उद्धव गटाचे नेते खासदार संजय राऊत साहेब हे सुद्धा आल्यात आणि त्यांच्या हस्ते रेबन कापीत आहे. संजय गांधीची कामं केली तेव्हा मी सदस्यसुद्धा नव्हतो ग्रामपंचायतचा. 2000 साली, 2000 साली आम्ही म्हाताऱ्या लोकांना जे 60 वर्षाच्या पुढं विधवा बाईंना असे मी 125 लोकांना पगार चालू केले. गावातले वस्ती 210 लाख घरांची वस्ती आहे, मी 125 घरात मी संजय गांधीच्या माध्यमातून त्यांना हे केला, निधी उपलब्ध करून दिली आणि त्यांची आत्तापर्यंत पगार त्यांची चालू आहेत. त्याच्यानंतर मी सदस्य झाल्यानंतर मी एक ध्येय धरला का गावचा म्हणजे वचनपूर्वक काम असा एक लेखी मी काढला की ही गावची जी कामं आहेत, रस्ते असो, पाणी असो, गटर असो, या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करून मी सर्व कामं जोर रस्तेसुद्धा केले. मी आमच्या गावाला जोर रस्ते, शिरोली जोर रस्ता आहे, बोनिवली जोर रस्ता आहे, इथनं काकोल्याला जोर रस्ता आहे, तिथंसुद्धा रस्ता नव्हता, तो सुद्धा मुख्यमंत्री सडक योजनेतून ती कामं मी केली.
Bureau report, Indian TV news, Ambernath.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.